राज्यात सोलापूर शहरासह 45 शहरामध्ये दुचाकी स्वारासह पाठीमागे बसणाऱ्या सहप्रवाशालाही पुन्हा हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग येथे सर्वाधिक अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे तिथे हेल्मेटची सक्ती आवश्यक आहे. पण महानगरपालिका हद्दीत हेल्मेट बंधनकारक नाही. त्यामुळे सोलापूर शहरात हेल्मेट सक्तीचा निर्णयाला संभाजी ब्रिगेडच्या वतीने विरोध करण्यात आला आहे. विना हेल्मेट नसलेल्या दुचाकी चालकांवर कारवाई केली जात होती, मात्र आता सहप्रवाशावर देखील कारवाई केली जाणार आहे. याबाबत नवे बदल करण्यात आले आहे. पोलिसांच्या ई चलन मशीनमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील भागात विना हेल्मेट वाहन चालकावर सीसीटीव्ही मार्फत कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे विना हेल्मेट नागरिकांवर मोठा दंड आकारण्यात येणार असून हेल्मेट सक्ती विरोधात नागरिकांनी रोष व्यक्त केले आहे. महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1988चे कलम 129 प्रमाणे दुचाकी वाहन चालकांनी हेल्मेट वापरणे सक्तीचे असले तरी महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989च्या कलम 250 नुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्व दुचाकी चालवणाऱ्या अथवा मागे बसलेल्या व्यक्ती 50 क्युबिक सेंटीमीटरपेक्षा कमी क्षमतेचे इंजिन बसवलेल्या दुचाकी मोपेड चालवणाऱ्या व्यक्तींना हेल्मेट सक्ती लागू होणार नाही, असा नियम आहे. तसेच सोलापूर शहरात गेल्या 1-2 वर्षापासून जड वाहतुकीस सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत बंदी घालण्यात आलेली आहे. शहरातील वाहनाचा वेग अत्यंत मर्यादित असतो. त्यामुळे शहरात अपघाताचे व अपघातातील मृत्यूचे प्रमाण अत्यल्प असून शहरातील वर्दळीच्या ठिकाणी दोन दोन हेल्मेट वागवणे अवघड आहे. त्यामुळे सोलापूर शहरामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली.
पालक आपल्या विद्यार्थ्यांना शाळेला सोडायला आणायला नेलात तर तो हेल्मेट ठेवायचं कुठं? ऑफिसमध्ये जर गेलात तर ऑफिसमध्ये ते हेल्मेट ठेवायचं कुठं, असा हा प्रश्न आहे. मुळातच सोलापूर शहरामध्ये जड वाहतुकीस सकाळी 6 ते संध्याकाळी 10 या दरम्यान बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळं शहरामध्ये अपघात होण्याचं प्रमाण अत्यल्प कमी आहे आणि त्या अपघातामुळे मृत्यूदरसुद्धा अत्यंत कमी आहे. मुळातच महानगरपालिका हद्दीमध्ये महाराष्ट्र मोटर अधिकार कायदा 1988 कलम 129 नुसार हेल्मेट सक्ती हे गरजेचं असलं तरी मोटार वाहन अधिकार कायदा 1988 कलम 250 नुसार महानगरपालिका हद्दीमध्ये असं कुठलाच हेल्मेट सक्तीचा नियम नाही आणि तुम्हाला हेल्मेट सक्ती करता येत नाही. त्या नियमाचा आधार घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर केले की सोलापूर शहरामध्ये आगामी काळामध्ये हेल्मेट सक्ती करण्यात येऊ नये. जर केलीच तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
गैरवापर पण ह्या कायद्याचा होत आहे. असा कुठला गुन्हा हेल्मेट नसल्यावर की अटक वॉरंट काढण्याचा आहे?
दरोडे, चोरी केली तरी त्यांना अटक लवकर होत नाही आणि हेल्मेट नसलं तर लगेच अटक. हा चुकीचा कायदा आहे. त्याचबरोबर महापालिका हद्दीत असे कुठेही वाहतूक जोरात 30-40च्या वर स्पीडमध्ये नसते आणि एखाद्या फॅमिलीला घेऊन जात असताना किंवा ऑफिसला कामाला येत असताना ते हेल्मेट त्यांनी कुठं ठेवायचं, त्याची जिम्मेदारी शासन घेणार का वेळोवेळी चोरी झाल्यावर? एखादी मोटरसायकल चोरीला गेली तर वर्षभर मिळत नाही आणि मिळतच नाही, तर हेल्मेट कुठं हुडकून देणार आहे त्यांनी? त्यामुळं हा कायदा महानगरपालिका हद्दीत सोलापूरच नाही तर महाराष्ट्रातील ज्या ज्या शहरात केलेला आहे त्या शहरातच त्यांनी लागू करू नये. आणि महानगरपालिका हद्दीत मगाशी अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे कलम 250 नुसार हेल्मेट सक्ती लागू होत नाही.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष श्री जगदाळे, सीताराम बाबर, प्राजक्ता बागल, अरविंद शेळके, सोहेल सय्यद, सुलेमान पिरजादे, फिरोज सय्यद, शेखर चौगुले, मल्लिकार्जुन शेवगार, सचिन होनमाने, श्रवण साळुंके, रुपेश किरसावंगी, गौरीशंकर वरपे, मल्लिकार्जुन शेवगर, सुमित मंजूरकर आदी उपस्थित होते.